नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकतोय व्यक्ती तितक्या प्रवृत्ती, संशयी वृत्ती, लेखिका कोमल, सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. काय गरज होती, मी म्हणतो काय गरज होती तुला बाहेर बसून भांडी घासायची? आत बाथरूममध्ये आहे ना एवढं मोठं, पण तुला ना नुसतं नाचायचं असतं त्या माणसांपुढं. त्यांनी तुला बघावं, तुझ्याशी बोलावं म्हणून हे सगळं नाटकं करते ना तू. मला माहिती आहे नाटकी कुठची, मारून टाकील तुला एक दिवस, सांगून ठेवतो. बोलत बबन रागात मायेच्या कमरेत लात घालून बाहेर जाऊन बसतो. होट तोंड फुटलेली माया कशीबशी उठते आणि भांडी घासायला घेते. आधीच परवाच्या माराने तिचे अंग ठणकत होते आणि त्यात आजच्या माराची भर पडली होती. तिला उभेही राहता येत नव्हते. कसेबसे सगळे बळ एकवटून ती भांडी घासत होती. दुपारची सगळी कामे आटोपल्यावर ती तिच्या खोलीत जाऊन पडणार तितक्यात बबन येतो. ए, पाय दाब माझे, झोपायचंय मला. बबन पलंगावर बसत तिला शिव्या घालत बोलतो. हो, बोलून माया त्याचे पाय चेपायला सुरुवात करते. तिच्या त्या मऊ हाताचा पायाला स्पर्श होताच काही वेळातच गाढ झोपी जातो आणि ती मात्र शून्यात नजर लावून बसलेली असते. माया एक साध्या गरीब घरातील सुंदर गोरीपान मुलगी. तिचे आईवडील रोजावर दुसऱ्याच्या शेतात कामाला जातात. मायाला आणखीन 5 भावंडे होती. 4 बहिणी आणि एक भाऊ. त्यांच्यामध्ये माया 2 नंबरला होती. तिची मोठी बहीण आणि ती दोघीही मोठी असल्याने लोकांच्या घरी धुणं भांड्याची कामे करायच्या. एखाद्या दिवशी पोटभर जेवून तर कधी अर्धपोटी राहून ते कुटुंब कसेबसे दिवस ढकलत होते. एका अनोळखी माणसाच्या मध्यस्थीने मोठ्या बहिणीचे जुळवून येते आणि ती लग्न करून तिच्या सासरी निघून जाते. काही महिन्यांनी मायाची या बबन गोरे नावाच्या माणसासोबत लग्नाची चर्चा सुरू होते. मायाच्या सौंदर्यावर भाळलेल्या बबनला कधी एकदा तिला बायको बनवून घरी आणतोय असे झाले होते. गरीब असल्याने मायाला तर तिचा जोडीदार पसंत करायचा अधिकारच नव्हता आणि खायचे एक तोंड कमी होईल म्हणून तिच्या आईवडिलांना मुलाची जास्त चौकशी करायची गरज वाटली नाही. मग काय, बोलता बोलता लग्नाची तारीख ठरली. 8 दिवसातच लग्न करून माया तिच्या सासरी आली. सासरी सासू, सासरे, 2 नंदा, छोटा दीर असा परिवार होता. सासू तिच्याशी खूप छान बोलायची, वागायची, अगदी तिच्या आईप्रमाणेच. पण बाकीच्यांशी तिचा संवाद तसा फारच कमी होता, कारण घरातला प्रत्येकजण स्वतःच्याच विश्वात रमलेला असायचा. कोणालाही एकमेकांच्या आयुष्यात काय चालले आहे हे पाहायला वेळ नव्हता. घरची शेती होती. सासू सासरे त्याच कामात व्यस्त असायचे. दोन्ही नंदा एक वर्ष पुढे मागे कॉलेजला शिकायला होत्या. छोटा धीर 10वीला होता. बबन सगळ्यांमध्ये मोठा होता, पण काहीच कामधंदा करत नव्हता. शिक्षण असूनही कित्येक ठिकाणी केवळ विक्षिप्त स्वभावामुळे त्याला त्याच्या कामावरून काढून टाकले जाई.
लग्न झाल्यापासून तर त्याने काम पाहणेही बंद करून टाकले होते. बबनच्या आजोबांच्या नावाने गावात दोन व्यापारी गाळे होते. आजोबा गेल्यानंतर त्याचे भाडे बबनच्या वडिलांना मिळू लागले. सगळे घर शेतावर आणि त्या गाळ्यावर भाड्यावर चालायचे. विक्षिप्त आणि संशयी स्वभावाच्या बबनला मायाच्या सौंदर्याची चांगलीच भुरळ पडली होती. तिच्या सौंदर्याचा त्याने चांगलाच मनसोक्त उपभोग घेतला, पण हे सौंदर्य केवळ आपणच पाहावे, इतर कोणीही त्याच्यावर नजर पडू नये या हेतूने तो मायावर वेड्यासारखा नको ती बंधने घालू लागला. तिच्याशी लग्न झाल्यापासून त्याच्या डोक्यात फक्त एकच किडा वळवळ करायला लागला होता, संशय. तिच्यावर कुठल्याही पुरुषाची नजर पडलीच नाही पाहिजे यासाठी तो दिवसरात्र तिच्या मागे मागे असायचा. ती कुठलेही काम करत असो तो तिच्या सोबतच असायचा. घराच्या उंबरठ्यावर ती उभी राहिली की तिला परवानगी नव्हती. अगदी ती अंघोळीला गेल्यावर तो बाथरूमच्या बाहेर उभा राहायचा. खेडेगावातील साधी घरे असल्याने धुनीभांडी ही बाहेरच करावी लागायची. पण बबनला ते मान्य नव्हते. तो त्याच्या आईला ती कामं करायला सांगायचा, नाहीतर स्वतः धुनीभांडी होईपर्यंत तो तिच्या समोर बसून राहायचा. स्वयंपाकघरात कशाला कोण परपुरुष जाईल याची कल्पना असूनही तो तिथेही तिच्याजवळ बसायचा. मायाच्या घराबाहेरचे पडणे पूर्ण बंद झाले होते. शौचालय घराच्या मागील बाजूस असल्याने मायाला तेवढेच घराबाहेरचे वातावरण पाहायला मिळायचे. त्यातही येता जाता तो सोबत असायचा. फक्त 2 महिने झाले होते त्यांच्या लग्नाला, पण नव्या नवरीचे तिच्या चेहऱ्यावर असलेले तेज कधीच निघून गेले होते. त्याची जागा निरनिराळ्या जखमांनी घेतली होती. सुखी संसाराची स्वप्ने साठवलेले डोळे फक्त अश्रूंनी भरलेले होते. वेळेनुसार बबन सुधारेल हीच आशा तिच्या मनाला जिवंत राहण्यासाठी उभारी देत होती. आज नेमके बबन नैसर्गिक विधीसाठी गेला असताना सासूबाईंच्या सांगण्यावरून माया भांडी घासायला बाहेर बसते. बबनला प्रचंड घाबरणारी ती थरथरतच भांडी हातात घेते व भांडी घासण्यासाठी बाहेर आणते. पण अगदी मोजकीच भांडी असल्याने तो येईपर्यंत भांडी होतील असा विचार करून ती पटापट हात चालवत होती. पण शेवटी नको तेच घडते. वाटेवरून जाणारे एक वाटसरू मायाला एका घराचा पत्ता विचारतो आणि तीही त्याला घाबरत घाबरत लांबूनच पटकन वाट दाखवते. दुर्दैवाने तेव्हाच बबन येतो. त्या दोघांनाही बोलताना पाहून पिसाळलेल्या कुत्र्यासारखा तिच्या अंगावर धावून जातो आणि तिला जनावरांसारखे मारायला लागतो. त्या वाटसरूला ते पाहवत नाही आणि तो मध्ये पडतो तर दोघांमध्येही अनैतिक संबंध असल्याची घाणेरडी वार्ता करत तो त्या वाटसरूला हकलून लावतो. पश्चातापाने भरलेले त्याचा चेहरा नकळत डोळ्यांनी तिची माफी मागून गेला.
मायाला मारत असताना सासूबाई खूप वेळा मध्ये पडायच्या, पण बबन त्यांनाही जुमानत नव्हता. घरातल्या बाकी लोकांना तर काय फुकटचाच तमाशा होता. कोणीही मध्ये पडून बबनला समजावत नव्हते की त्याचा विरोध करत नव्हते. असेच कितीतरी महिने सुरूच होते. पुढे मायाला दोन मुले झाली. एक मुलगा आणि एक मुलगी. पण परिस्थिती काही बदलली नाही. नणंदा त्यांच्या त्यांच्या घरी सुखी होत्या आणि दीर हा त्याच्या बायकोसोबत शहरात नोकरीला लागला होता. सासू सासरे वय झाल्याने घरातच असायचे. शेती चालवायला दिली होती. बबन पण मुले झाल्यापासून एका ठिकाणी नोकरीला लागला होता. पण तेही घराच्या जवळच. मायावर लक्ष ठेवायला सोपे जाईल म्हणून. त्याने ती नोकरी हसत हसत स्वीकारली होती. कामावर असला तरी काही ना काही कारणाने तो 3-4 वेळा घरी येऊनच जायचा. वेळ वाचावा म्हणून त्याने त्यासाठी कर्ज काढून दुचाकीही घेतली होती. मुलांच्या कारणाने तरी मायाला थोडेफार बाहेर पडता येत होते. यासाठी इच्छा नसतानाही बबनचा नाईलाज होता, पण तरी जेवढे शक्य होईल तेवढे तो टाळायचा. या सर्व गोष्टींना कंटाळलेल्या मायाच्या मनात आत्महत्या करण्याचा विचार अनेकदा येऊन गेला. पण ते करायला हिंमत लागतेच ना. इतका त्रास होऊनही तिच्यात ती हिंमत येतच नव्हती. आणि पुढे मुलं झाल्यावर तर एका आईला मरायचा अधिकार राहत नाही, त्याप्रमाणे तिनेही स्वतःला मुलांमध्ये झोकून दिले आणि बबनचे अत्याचार सहन करत राहिली. अशीच वर्षामागून वर्ष सरली. मुले मोठी झाली, कामाला लागली होती. पण बबनच्या स्वभाव काही बदल झाला नव्हता. उलट उतारवयातही आपली तिच्यावरची पकड घट्ट राहावी म्हणून तो तिच्यावर अजूनच बंधने घालू लागला. मुलांमुळे मिळालेली थोडी मोकळीक ही आता संपली होती. पुन्हा त्या चार भिंती आणि तीच. वर्षभराने मुलीचे लग्न झाले आणि पुढे काही महिन्यातच मुलाचेही. सासरा झाला तरी बबनच्या मानगुटीवरचे संशयाचे भूत काही उतरले नाही आणि सासू झाली तरी मायाचा वनवासही संपला नाही. पहिल्या दिवसापासूनच तोंडाला कुलूप लावलेली माया आज सुनेसमोरही गुपगुमाने बबनची बोलणी ऐकत होती. चुकून बाहेर आली तर बबनची एखादी चापटही खात होती. पण आता तरी हे बदलायला हवे हे राहून राहून त्या घरातल्या एका व्यक्तीला वाटत होते. मायाच्या सुनेला, शोभाला. चांगल्या घरातल्या सुशिक्षित अशा मायाच्या सुनेला म्हणजेच शोभाला पहिल्याच दिवसापासून बबनचे आणि त्या घरातले सर्वांचे वागणे खटकत होते. पण घरात नवीन म्हणून ती शांत राहिली होती. पण रोजच असे काही ना काहीतरी घडताना पाहून तिला खूप राग येत होता. त्यामुळे ती पहिल्यांदा तिच्या नवऱ्याशी बोलायचे ठरवते. संजय, बाबा असे का वागतात आईंशी? आईंना कुठे बाहेर जाऊ का देत नाहीत? अंगणात बसू देत नाहीत, चार चौघीत बसू उठू देत नाहीत. इतकंच नाही तर टॉयलेटला गेल्यानंतरसुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या मागे जाऊन दरवाजात उभे राहतात. काय म्हणायचं याला? कोणाशी बोलल्या, चुकून बाहेर आल्या तर कुत्र्यासारखे मारतात त्यांना. शी, काय आहे हे सर्व? शोभा तिच्या नवऱ्याला संजयला विचारते.
हे बघ शोभा, आम्ही हे सर्व लहानपणापासून पाहत आलोय. आई तर म्हणते लग्न झाल्यापासून बाबा तसेच वागतायत. मग बोल, त्यात आपण काय करणार? दोघांमध्ये आपण न पडलेलंच बरं. संजय. असं कसं बोलता तुम्ही संजय? आई आहेत त्या तुमच्या. जन्म दिलाय त्यांनी तुम्हाला. रात्र रात्र जागून तुमची आजारपणं काढलीत. तुमचे तुमच्या आईप्रती काहीच कर्तव्य नाही का? बाकीच्या घरांमध्ये सुद्धा अशी परिस्थिती असेल. ही मुलं पण वयात आली की त्यांना कळायला लागले की वडीलही मग वयोमानानुसार शांत होऊन जातात, कारण तिथे मुले हस्तक्षेप करतात. तसाच तुम्हीही करावा असं मला वाटतं. शोभा समजावणीच्या सुरात बोलते. अगं पण बाबांसमोर बोलायची हिंमत नाहीये घरात कोणाचीच. त्यांचे स्वतःचे आई वडील पण त्यांना एका शब्दाने बोलत नाहीत. मी तर लांबच राहिलो. मग संजय घाबरत बोलत होता. असं घाबरून नाही चालणार हो. आईंसाठी काहीतरी करायला हवं आपल्याला. थोडी हिंमत दाखवा. मी सांगते तसे बोला त्यांना. सुधारणा झाली तर चांगलेच आहे, नाहीतर दुसरी योजना आहे माझ्याकडे. बोलत शोभा कसला तरी विचार करत बसते. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याला सगळे एकत्र बसलेले असतात. गरम गरम चहा चपातीचा बेत होता. शोभा सर्वांसाठी पेल्यात चहा गाळत होती आणि माया पटापट सर्वांसाठी चपात्या करण्यात व्यस्त होती. एक एक करून सर्वांना ती कलथ्याने गरमागरम चपाती वाढत होती आणि अचानक बबनला वाढताना तिच्याकडून गडबडीत चुकून गरम चपाती बबनच्या हातावर पडते. दळभद्री मेली, मला जाळायचा विचार आहे वाटतं. म्हणजे मी एकदा घरात बसलो की तू मोकळी झालीस बाहेर हिंडायला. तुला काय आज मी सोडणार नाही. बोलत बबन तिच्या हातातले लाटणे घेऊन तिला मारायला सुरुवात करतो. हे सर्व सुरू असताना शोभा रागाने बबनकडे पाहत असते. शोभाच्या समजावण्याने संजयच्या मनात आज पहिल्यांदा आईविषयी प्रेमभावना जागृत झाल्या होत्या. आईचे ते पाण्याने डबडबलेले डोळे पाहून त्याला आज खूप वेदना होत होत्या. इतर वेळी करतो तसे दुर्लक्ष तो आज त्याला आज करता येत नव्हते. संजय काहीच करत नाही हे पाहून शोभा स्वतः रागाने पुढे येणार असते, तोच संजय पळत जाऊन बबनचा हात धरतो. बाबा बास, आता अजून नाही. थोडा घाबरत थोडी हिंमत दाखवत संजय बोलतो. तुझी हिंमत कशी झाली रे मध्ये पडायची? हा हा हात सोड आता, नाहीतर सटकून काढील. बबन स्वतःचा हात सोडत बोलतो. नाही बाबा, तुम्ही आता इथून पुढं आईला मारायचं नाही. बस झालं बाबा, आता बास. ती पण माणूस आहे. लहानपणापासून हेच पाहत आलोय मी. आता तरी बास करा. मला नाही पाहावत तिची हालत अशी आता. संजय रडवेला झाला होता. नाही ना पाहवत मग निघ इथनं. कुणी तुला थांबवलं नाही. हातातले लाटणे मायाच्या डोक्याला मारून बबन तिथून जातो. लाटणे खूपच जोरात लागल्याने आई ग अशी विव्हळत माया तिथेच पडून राहिलेली असते आणि तमाशा संपल्यावर सगळे निघून जातात तसे सगळेजण तिथून निघून जातात, शोभा सोडून. आई, हा घ्या बर्फ, शेकवलं की थोडंसं बरं वाटेल.
बोलत शोभा रुमालातल्या एका बर्फाने मायाच्या डोक्यावरती जखम शेकत असते. आ आई ग, मायाचे विव्हळणे सुरूच असते. आई, मी आज तुम्हाला सांगते, बास करा आता. हात जोडते तुमच्यासमोर. मला नाही पाहवत हे आता. या सगळ्याला जेवढे बाबा दोषी आहेत तेवढेच तुम्हीही दोषी आहात. का सहन करताय एवढं? कशासाठी? शोभा अगदी पोटतिडकीने बोलत होती. शोभा, न कळत्या वयात माझं लग्न झालं. पसंत नव्हता तरी त्यांच्या गळ्यात माळलं. का? कारण आईबापाला मी जड झाले होते. लग्न म्हणजे काय असते हे सुद्धा मला समजून सांगण्याची तस्ती माझ्या आईवडिलांनी घेतली नाही. पण एक गोष्ट सांगायला नाही विसरली, ती पण पती हा परमेश्वर. तिचं हे वाक्य डोक्यात कायमचं बसलं आणि त्यानुसार वागत गेले. शेवटी आपल्या आईचा शब्द म्हणजे आपल्यासाठी काय असतं हे तुला काय वेगळं सांगायला नको. संसार कसा करायचा हे कळायला लागेपर्यंत आपण आपल्या आईच्याच पावलावर पाऊल टाकून वागत असतो. पण मला जेव्हापासून कळायला लागलं की संसार कसा करायचा तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. बोलायची, भांडायची, विरोध करायची कसलीच सोय राहिली नव्हती. अगं, लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून हेच आहे सुरू. सवय झाली आता. डोळ्यातल्या पाण्याला कसेबसे पुसत माया आज पहिल्यांदाच तिच्याजवळ मन मोकळं करत होती. सवय झाली म्हणजे मरेपर्यंत तुम्ही हे सहन करणार की काय? ठीक आहे, मी हे समजून घेते की इथून मागे नाही जमलं तुम्हाला त्यांना प्रतिकार करायला, पण आता? आता काय झालं? आता कसली बंधने आहेत तुमच्यावर? तेव्हा तुम्ही हे सगळं सहन करताय? अजूनही वेळ गेलेली नाही आई. मी आणि संजय बोलून काही होणार नाही. हे फक्त तुम्हालाच करायचं आहे आणि त्याशिवाय हे चित्र बदलणार नाही. मी तुम्हाला त्यांच्या विरोधात वागायला सांगत नाही. मी फक्त तुमच्यावर जो अन्याय, जुलूम करतायत ना त्यांचा विरोध करायला सांगतेय आणि तुम्ही ते आता केलाच पाहिजे, बस. शोभा. शोभाच्या बोलण्याने मायाच्या अंगात एक वेगळीच ऊर्जा संचारते. काळ्याकुट्ट अंधारात लोटलेलं तिचं आयुष्य ती आता स्वतः उजेडात आणू पाहत होती. काय हरकत आहे हे करून पाहायला? हे धाडस जमेल मला? हा प्रश्न स्वतःला विचारत माया तिच्या खोलीत येते. बबन झोपलेला असतो. त्याच्याकडे एकवार पाहत मनाशीच पक्का निश्चय करून ती तिच्या जागेवर येऊन झोपते. उद्याचा सूर्य तिच्यासाठी नवीन पहाट घेऊन येणारा होता या विचारानेच ती सुखावली गेली. दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत सर्व काही ठीक होते. मायाच्या वागण्या बोलण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास सर्वांना जाणवत होता. शोभा आणि संजय हे पाहून खूप आनंदी होते. दुपारची जेवणं झाल्यावर सर्वजण बाहेर बसले होते. दुपारच्या जेवणाची भांडी घासण्यासाठी शोभा बाहेर घेऊन आली होती आणि बसणारच होती भांडी घासायला, तोच माया बाहेर येते, तिला थांबवते. बाळा, तू जा आत बस, मी घासते भांडी.
माया. मायाचे हे वाक्य ऐकून शोभा काय समजायचे ते समजून जाते आणि लगेच तिथून उठून बाजूला बसते. बबनच्या चेहऱ्यावरचे रागीट भाव पाहून तिला भीतीही वाटत होती आणि तिच्या सासूविषयी काही प्रमाणात विश्वासही होता. ए ए, लय माजली काय तू? हा, ही हिंमत कशी झाली बाहेर यायची? कालचा मार कमी पडलाय वाटतं तुला. थांब, तुला आता सटकूनच काढतो. बबन त्याच्या जागेवरून उठतो आणि तडक मायाच्या जवळ जात तिचा हात ओढून तिला घरात आत नेण्याचा प्रयत्न करत असतो. पण माया पूर्ण ताकदीनिशी त्याच्या हातातून स्वतःचा हात सोडवते. मी नाही येणार, जा, तुम्हाला काय करायचं ते करा. माया बिनधास्तपणे बोलत होती. तिचा बिनधास्तपणा पाहून क्षणभर बबनही गार पडला होता. पण आयुष्यभरात मुठीत ठेवलेल्या आपल्या बायकोला असे मुठीतून निसटताना पाहून त्याचा आतल्या आत तडफडा होऊ लागला. तुला तर आज पाहतोच मी, बबन बोलत मायाच्या कानाखाली वाजवणारच असतो. तोच माया त्याचा हात धरते आणि तेवढ्याच ताकदीने तो खाली भिरकावून देते. बास झालं आता, लय ऐकलं तुमचं, लय सहन केलं आता, पण आता नाही. तुमची लग्नाची बायको आहे मी, तुम्ही विकत आणलेलं जनावरण नाही. आत्तापर्यंत ऐकलं ना त्यातच समाधान माना आणि माझ्या वाटेला पुन्हा जाऊ नका. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगून ठेवते, मी तुमची गुलाम नाही आहे. आजपर्यंत लय त्रास दिला तुम्ही आणि मी बी सहन केला, पण आता नाही. मला जसं वाटतं तशीच मी वागणार. जिथं मला जावंसं वाटतं तिथं मी जाणार. जे करावं वाटलं ते करणार. राहायचं असेल माझ्यासोबत तर नीट माणसासारखं राहायचं, नाहीतर तुम्हाला वाटेल तिथं जा. मायाचा एक एक शब्द ऐकून बबन सुन्न पडत होता. सर्वजण त्याच्याकडे पाहत होते. तो आता काय करेल हेच प्रश्न सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होते. स्वतःचा मर्दपणा त्याला आताही दाखवायचा होता, पण वयोमानानुसार शरीराने थकलेल्या बबनला तो दाखवता आला नाही. आता तुम्हाला वाटत असेल की एवढी वर्ष गुपगुमान दावणीला बांधून राहिलेली तुमची गाय अशी अचानक हंबरायला कशी लागली? ही हिंमत मी खूप आधीच दाखवायला लागत होती, म्हणजे तुम्हाला तुमची लायकी कळाली असती. लग्न झाल्यापासून माझ्या आबरूच्या पार चिंधड्या केल्यात तुम्ही. माझ्या सौंदर्याची मला किळस वाटत होती. इतक्या खालच्या पातळीला गाठून नको नको ते घाणेरडे आरोप तुम्ही माझ्यावर करत राहिलात. माझ्यावर पण तुमचा मान राखत सगळं मी सहन केलं, पण आता नाही. आता माझ्या वाट्याला जायचं नाही. गपगुमान दोन वेळायचं गिळायचं आणि कामधंदा करायचा, नाहीतर अजून काय करू शकते हे तुम्ही अजून पाहिलं नाहीये मला. माया. मायाच्या या धाडसाने तिचे आयुष्य बदलून गेले. आयुष्यात पहिल्यांदाच मिळालेली ही मोकळीक, हे स्वातंत्र्य ही मनसोक्त भोगत होती, उपभोगत होती. खूप आनंदात जगत होती. स्वतःवर प्रेम करायला शिकली होती. बबन हे सर्व हतबलपणे पाहत होता. मायाच्या शब्दांनी बबनचे तिच्याविषयी काही एक मतपरिवर्तन झाले नाही. त्याचा संशयी स्वभाव काही बदलला नाही. म्हणतात ना, माणसाच्या स्वभावाला औषध नसतं. बबनच्या डोक्यातला संशयाचा किडा आता तसाच जागसूक होता. फरक फक्त एवढाच होता की तेव्हा तो शेर होता आणि आता तो.
तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.